राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाकडून नगर मिळणाऱ्या मोफत पाच जानेवारीला पहिली चाचणी पंतप्रधान आवास योजना अंतर्गत परवडणाऱ्या दरात सहकार तत्वावर कुंभारी येथे सोलापूर शहरातील तीस हजार असंघटित कामगारांचा एकात्मिक महत्वाकांक्षी पथदर्शिरे नगर गृहनिर्माण प्रकल्प साकारत आहे या गृहनिर्माण प्रकल्पाचा हस्तांतरण सोहळा नियोजित बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार असून त्या अनुषंगाने या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे स्वच्छ व स्वस्त पिण्यासाठी मुबलक पाणी तसेच अन्य जीवनावश्यक घटकांसाठी वापरण्यासाठी पाणी हे अत्यंत अत्यावश्यक आहे याकरिता महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग विकास प्राधिकरण यांच्याशी सिंचन भवन येथे आज दोन जानेवारी रोजी बिगर सिंचन पाणी वापर करार झालेला आहे <स्थार्ण और तातातागासा> या करारामुळे नगर वसाहतीला दररोज चोवीस एम एल पाणी करून मोफत मिळणार आहे या मिळालेल्या पाण्यातून वापर झालेल्या पाण्याचे जलशुद्धीकरण करून सोळा एम एल पाणी एकटपसला विना मोबदला परत पुरवठा करावयाचे आहे राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प अहेरवाडी येथून रेनगरला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रेनगर येथील पंप हाऊस येथे होणार असून यासाठी संबंधित अधिकारी कर्मचारी आणि फेडरेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती प्रकल्पाचे मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार यांनी दिली चौपिस सगळ्या आलेलं आहोत तर कामाची आजची परिस्थिती पाहिली तर आपलं सदर त्या कामात हे एन टी पी सीकडून पाण्याची पाईपलाईन पूर्ण आलेली आहे आणि तर ट्रायल आपण या जवळपास सात ते आठ टक्केपर्यंत आपलं पूर्ण होईल ट्रायल कुठलंही काम राहिलेलं नाही सदरचं काम हे पूर्ण होण्याकरता आपल्याला खरं तर एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंतची मुदत होती पण कुठलीच आपण चार हे काम वेळेमध्ये पूर्ण करून घेतो आहे त्यासाठी अनेक विभागांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे इरिगेशन असेल एन टी पी सी असं महा एम एस ए बी आहे सगळ्या आणि महत्त्वाचे म्हणजे महत्वाची मुळगा यांनी माडांनी बजवलेली आहे आणि अशा प्रकारे जिल्हा परिषदने सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे या कामासाठी तर सगळ्यांच्या याच्याप्रमाणे रेनगरला पंतप्रधान मोदी साहेब याच्या अगोदर आपली सगळी ट्रायल होऊन पाणीपुरठा व्यवस्थित सुरळीत होणार आहे त्याच्यामध्ये मोठं काम जे झालेलं ते एस टी पीचं कामही मोठ्या प्रमाणात झालेलं असून ते आता पूर्णवताच आलेलं आहे सगळे इक्विपमेंट बसून पूर्ण झालेलं आहे हे उद्घाटनाच्या अगोदर आपण सर्व दृष्टीने संपूर्ण कंपाऊंड वॉल करून त्याचं पूर्ण अंतिम करून तयारीत आपण राहणार आहोत एक धन्यवाद एकमेव म्हणजे सह्याद्री न्यूज नेटवर्क